आदेश बांदेकर यांनी त्यांच्या सूत्रसंचालनाने गाजवलेला home minister हा शो प्रेक्षकांच्या मनात आजही आठवणी जपून आहे. या शोने वीस वर्ष प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलेलं पाहायला मिळालं. पण सप्टेंबर महिन्यात या शोने तात्पुरता ब्रेक घेण्याचं निश्चित केलं. पण यामुळे तमाम गृहिणी, शोच्या चाहत्यांनी home minister पुन्हा सुरू करावा अशी मागणी केली. मनोरंजनाचं माध्यम म्हणून नाही तर ते एक महिलांना व्यक्त होण्यासाठीचं एक माध्यम होतं. त्यामुळे हा शो पुन्हा सुरू व्हावा अशी इच्छा व्यक्त केली. home minister कधी सुरू होणार, तुम्ही आमच्या घरी कधी येणार, असे असंख्य प्रश्न आदेश भाऊजींना विचारले जात आहेत. नुकतंच या प्रश्नाचं उत्तर आदेश बांदेकरांनी दिलेलं पाहायला मिळालं. हा शो पुन्हा सुरू व्हावा याचा विचार माझ्या मनात सुरू आहे, त्यासाठी जुळवाजुळव देखील चालू आहे, अशी एक हिंट त्यांनी जागतिक दूरचित्रवाणी दिनाच्या दिवशी आपल्या चाहत्यांना दिली. आदेश बांदेकर सध्या त्यांच्या लाईव्ह शो निमित्त परदेश दौऱ्यावर आहेत. home minister हा शो सप्टेंबर दोन हजार चार मध्ये पहिल्यांदा झी मराठीवर प्रसारित झाला होता. मधल्या काळात या शोमध्ये बदल घडून आले. काही काळ निलेश साबळे यांनी सूत्रसंचालन केलं होतं, पण आदेश बांदेकर यांचे सूत्रसंचालन प्रेक्षकांना विशेष भावले होते. त्यामुळे हा बदल प्रेक्षकांना रुचला नाही. पुढे स्पॉन्सर्स म्हणून तथास्तु पैठणीने देखील काढता पाय घेतला. अनेक महा एपिसोडही रंगले. सेलिब्रिटींना शोमध्ये आमंत्रित केलं. त्यामुळे या शोने प्रेक्षकांचं चांगलंच मनोरंजन केलं. हा शो संपल्यानंतर त्यांना अनेक वाहिनींकडून पत्र, मेसेजेस मिळत होते की हा शो कधी सुरू करणार. या सगळ्यांचा विचार करूनच आदेश बांदेकर पुन्हा हा शो सुरू करणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. पण त्याचं स्वरूप नेमकं काय असणार आणि ते प्रेक्षकांना कधी पाहायला मिळणार याची उत्सुकता आता प्रेक्षकांना लागून राहिली आहे. तर तुम्ही या शोसाठी किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल MarathiWoodला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करायला विसरू नका.